मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आम्ही मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, आम्ही मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली. चंद्रभागा तीरी देह भान हरपले, चंद्रभागा तीरी देह भान हरपले, दर्शन तुझ होत देवा मन माझे हरपले, दर्शन तुझ होत देवा मन माझे हरपले. आम्ही मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, आम्ही मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली. देवा तुझ्या विना नाही मला कोणी वाली, देवा तुझ्या विना कोणी नाही मला वाली, तुझ्या छत्रछायेखाली मिळाली मला सावली, तुझ्या छत्रछायेखाली मिळाली मला सावली. हीच माझी विनवणी दोन्ही हात जोडूनी, हीच माझी विनवणी दोन्ही हात जोडूनी, आलो देवा शरण द्यावे मज दर्शन, आलो देवा शरण द्यावे मज दर्शन. एका जनार्दनी देवा संतांची वाणी, एका जनार्दनी देवा संतांची वाणी, शरण जा रे देवाला विसरू नको प्राणी, शरण जा रे देवाला विसरू नको प्राणी. मी मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, आम्ही मजेऊन देवा विठ्ठला तू सावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली, पंढरीत राहतो माझा विठ्ठल मावली, विठ्ठल मावली, विठ्ठल मावली. धन्यवाद.